अकोला भरोसा सेलने 279 पती पत्नीचे कौटुंबिक वाद मिटवून पुन्हा जुळविल्या रेशीम गाठी. भरोसा सेल अकोला यांचे पुढाकार. अकोला पोलीस दलांतर्गत भरोसा सेल या शाखेमध्ये पती पत्नी यांच्या कौटुंबिक वादाबाबत दिलेल्या जाणाऱ्या तक्रारीचे निराकरण करण्याचे कार्य सातत्याने होत असते. सदर कामकाज हे माननीय पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले जाते. सदर शाखेमार्फत अनेक दाम्पत्याचे वैवाहिक जीवन वाचवून त्यांचे वैवाहिक जीवन नव्याने फुलवण्याचे कार्य केले जाते. मागील सन 2024 ते दिनांक 20 फेब्रुवारी 2025मध्ये भरोसा सेल मार्फत 279 जोडप्यांच्या आपसातील किरकोळ वादाबाबत समुपदेशन करून त्यांना पुन्हा एकमेकांसोबत आनंदाने नांदायला पाठवले आहे. किरकोळ कौटुंबिक वादामुळे अनेक वैवाहिक जोडपे एकमेकांपासून वेगळे होण्याचा निर्णय घेतात. वेगळे होण्याकरिता अनेक वेळा ते पोलीस विभागाकडे जाऊन टोकाची भूमिका घेतात व पोलीस विभागाकडे तक्रार येतात. परंतु रागाच्या भरात घेतलेल्या निर्णयामुळे दिलेल्या तक्रारीबाबत दिलेल्या चुकीची जाणीव झाल्यावर पुन्हा एकत्र येण्याची कोणताही पर्याय त्यांच्याकडे उरत नाही. परंतु पोलीस विभागाकडून भरोसा सेलमार्फत त्यांना योग्य मार्गदर्शन व समुपदेशन करून त्यांच्या सुखी संसार वाचवण्याचा प्रयत्न केला जातो व त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव करून दिल्या जाते. त्यांच्या आपसात समेट झाल्यानंतरही त्यांच्या भावी वैवाहिक जीवनामध्ये कोणताही समस्या निर्माण होऊ नये त्याकरिता त्यांच्याकडून आपसात समझोता टिकवून ठेवला जाईल अशा अटीचे पालन करणारा अनुपालन बॉन्ड लिहून घेतला जातो. त्यामुळे भविष्यात उद्भवणारा किरकोळ किंवा मोठा वाद टाळला जातो. पती पत्नीच्या किरकोळ वादाच्या हजारो तक्रारी प्रत्येक वर्षी पोलीस विभागाकडे येतात. यावर्षी तब्बल 954 तक्रारी अकोला पोलीस विभागाकडे प्राप्त झाल्या असून त्यापैकी 279 जोडप्यांना पुन्हा एकत्र करण्याचे व त्यांचे भावी जीवन सुखकरी करण्याचे कार्य भरोसा सेल अकोला अंतर्गत सातत्याने केले जात आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.